हॅलो नमस्कार, मी सांची, माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. सगळ्यांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांच्या चांगल्याचे स्वामी महाराज पूर्ण करत ही स्वामीचरणी प्रार्थना. गाय वासराची मूर्ती किंवा फोटो तुमच्याकडे पण आहे का? किंवा गाय वासराची मूर्ती तुम्ही घेण्याचा विचार करत आहात का? तर गाय वासराच्या मूर्तीचे चमत्कार काय आहेत, फायदे काय आहेत आणि वास्तुशास्त्र काय सांगते, ही सगळी माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. म्हणून व्हिडिओ स्किप न करता पूर्ण नक्की बघा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. वास्तुशास्त्रात अनेक गोष्टी सांगितल्या आहेत ज्यांना घरात ठेवल्याने वास्तुदोष दूर होतो आणि घरात सकारात्मक ऊर्जा राहते. भगवान श्रीकृष्णाला गाय खूप प्रिय आहे. गायीमध्ये सर्व देवता वास करतात. याचबरोबर दूध, तूप, शेण आणि गोमूत्र यांसारख्या गोष्टी गायीपासून मिळतात. वास्तुशास्त्रात गायीची मूर्ती किंवा फोटो कुठे ठेवावी ती योग्य दिशेला लावल्याने अनेक फायदे आहेत. तर तर पूर्व दक्षिण दिशेला गायीचा फोटो ठेवल्याने आपल्या जीवनातील संघर्ष, दुःख, आर्थिक समस्या दूर होऊ शकतात आणि आपल्या इच्छाही पूर्ण होण्यास मदत मिळू शकते. आता ही झाली माहिती फोटो कुठे लावावा. आणि जर तुमच्याकडे मूर्ती असेल तर घराच्या उत्तर किंवा उत्तर पूर्व किंवा पूर्व दिशेला गाय वासराच्या मूर्तीची स्थापना करावी. पूजागृहात किंवा घराच्या प्रवेशद्वारावर सुद्धा योग्य ठिकाणी ही मूर्ती स्थापित करू शकता. शिवाय ही मूर्ती चांदीची, पितळीची किंवा तांब्याची असावी. प्रवेशद्वारावरती ही मूर्ती ठेवायची असेल तर संगमरवरी मूर्ती असावी असं सांगितलं जातं. याही व्यतिरिक्त गायीची मूर्ती घरामध्ये ठेवण्याचे फायदे काय? तर गायीची मूर्ती ठेवल्यास अपत्य होण्याची शक्यता वाढते, कारण gaila माते समान मानलं जातं आणि गाय ही मातृत्वाचं प्रतीक मानलं जातं. गायीची मूर्ती ही मानसिक शांती मिळवून देते. गायवासराची मूर्ती घरात ठेवल्याने मनोकामना पूर्ण होतात, सौभाग्य, सुख, समृद्धी, संपत्तीत वाढ होते. शिवाय आईप्रमाणेच ही मूर्ती सर्व रोगांना दूर ठेवते. या गायवासराच्या प्रतिमेमध्ये त्रिमूर्तीची न्यून आहेत असं सांगितलं जातं. मात्र गायवासराची मूर्ती कधी घ्यावी? तुम्ही मूर्ती कोणत्याही शुभ दिवशी शुभ मुहूर्तावर घरी आणू शकता. यामध्ये गोवर्धन पूजा, वसुबारस, गोपाळ अष्टमी, धनत्रयोदशी या पवित्र दिवशी मूर्ती किंवा फोटो नक्की आणू शकता. कामधेनू गाय गायवासरासहित ज्या घरात निवास करते ते घर सुखाने भरलेलं असतं असं म्हणतात. वास्तुशास्त्रानुसार कामधेनूची मूर्ती घरी आणणं अतिशय शुभ मानलं जातं. गावाकडे अजूनसुद्धा गाय वासरू गोठ्यामध्ये असते, पण जे शहरात राहतात त्यांनी मूर्ती किंवा फोटो घरी ठेवावा. यामुळे अनेक चमत्कार पाहायला.
वास्तुनियमानुसार आपल्या घराच्या ईशान्य दिशेला ईशान्य कोपऱ्यात योग्य आहे. तर ईशान्य दिशा ही देवांसाठी राखीव जागा असता, तर ईशान्य दिशेला नक्कीच तुम्ही मूर्ती किंवा फोटो ठेवू शकता. मूर्ती आणताना अशी आणावी की डाव्या साईडला तोंड करून आणि ते वासरू दूध पिताना असावं. अशा प्रकारची मूर्ती आपल्या घरामध्ये ठेवण्याचा सल्ला दिला जातो. शिवाय यामध्ये चांदीची, पितळीची, पंचधातूची, मातीची असावी, मात्र प्लास्टिकची मूर्ती कधीही घेऊ नये. मूर्ती घेताना अतिशय प्रसन्न मुद्रेची मूर्ती घ्यावी. तिचं वासरू तृप्त होऊन दूध पित आहे अशी मूर्ती घ्यावी. आता घरामध्ये गायच का असावी? गाय वासराची मूर्ती का असावी? तर गायीचा रोज चेहरा बघणे अतिशय शुभ मानलं जातं. दिवसाची सुरुवात गाय वासराचं दर्शन घेतल्याने प्रसन्न वाटतं आणि आपल्या मनोकामना पूर्ण होऊ शकतात. यामुळे चिडचिड होत नाही आणि मानसिक ताणतणाव देखील दूर होतो. आणि फोटोसुद्धा तुम्ही घरी आणूच शकता. वास्तुशास्त्रानुसार घरी किंवा कामाच्या ठिकाणी नाण्यांच्या ढिगावर गाय वासराची मूर्तीची स्थापना केली तर यश आणि समृद्धी लागू शकते. याही व्यतिरिक्त जी व्यक्ती गायीचं रोज पूजन करते त्या व्यक्तीला कोणत्याही समस्यांना तोंड द्यावे लागत नाही. शिवाय गायीची सेवा करणं, तिचं पूजन करणं, तिला खाऊ घालणं यामुळे सुद्धा आपल्या आयुष्यात सकारात्मक प्रभाव पडतो. हे झाले गाय वासराचे चमत्कारिक फायदे. तर अजूनही तुमच्या घरामध्ये गाय वासराची मूर्ती नसेल किंवा फोटो नसेल तर नक्कीच तुम्ही फोटो किंवा मूर्ती घरी घेऊन येऊ शकता. I hope मी दिलेली माहिती तुम्हाला उपयोगाला पडेल. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटू आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.